रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भव्य किल्ला स्पर्धेत बालवीर ग्रुप प्रथम. शित्तूर-वारुण येथे द्वारकाधीश आश्रमाच्या वतीनं स्पर्धेचं आयोजन. शित्तूर-वारुण येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी द्वारकाधीश आश्रम यांच्या वतीनं भव्य किल्ला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामध्ये गावातील अनेक किल्ला स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सदर स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस बालवीर ग्रुप बालवीर गल्ली यांनी, तर द्वितीय क्रमांकाचं शंभो ग्रुप यांना, तर तृतीय क्रमांकाचं संयुक्त सुतारवाडा यांनी पटकावलं आहे. यावेळी उत्तेजनार्थ राऊत गल्ली यांनी, तर वैयक्तिक संचित पाटील, नील राऊत व शिवांश सुतार यांना शिल्ड, ट्रॉफी, प्रशस्तीपत्र व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले आहे. स्पर्धेत सहभाग नोंदवलेल्या सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी प्रत्येक किल्ल्याची मांडणी, किल्ल्याची संपूर्ण माहिती याचे सादरीकरण प्रत्येक स्पर्धकाने केले. विविध प्रकारे गुणांकन करून क्रमांक निवडण्यात आला. यामध्ये बक्षीस समारंभावेळी प्रत्येक किल्ला स्पर्धकांनी आपले अनुभवपर मनोगत व्यक्त केलं. तर शिवांश या तिसरीत शिकणाऱ्या स्पर्धकाने देशभक्तीपर गीत गाऊन उपस्थितांची मने जिंकली. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आलं. कार्यक्रम प्रस्तावना द्वारकाधीश आश्रमाचे व किल्ला स्पर्धेचे अध्यक्ष प्रशांत गुरव सर यांनी केलं, तर परीक्षक म्हणून आनंदा राऊत, जालिंदर पाटील यांनी काम पाहिले. सुरेश महिंदकर, अनिकेत पाटील, पोलीस पाटील दीपक भोसले, भगवान राऊत, सदाशिव पाटील, शरद पाटील, विजय देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. MAHANKARYA NEWSसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.